नमस्कार मित्रांनो, मी ऋषिकेश आणि आपला Travellers Katta आहे मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा दुसऱ्यांदा स्वागत आहे गुहागरमधून. आज आहे गुहागरला मामाच्या इकडे खालच्या पाटला जांगळवाडी म्हणून आहे तिकडे. मागे आहे देवळी आमची. मी इकडे असलो की आम्ही इकडेच असतो. या देवळीमध्ये सगळी पोरं असतात. हा बघा स्वरूपसुद्धा आहे. स्वरूपला इथे सगळेजण ओळखतच असतील. या साईडला मामाचं घर आहे बघा, हे सगळं समोर मामाचं घर. इकडे माझा मित्र अंकित त्याचं घर, हे आहे रुपेशचं घर. आणि वरच्या साईडला अजून गेलो ना पुढे की तुषार पाष्टे म्हणून मित्र आहे, त्याचं एक घर आहे. तर आजचा प्लॅन काय होतं माहिती नाही, पण मामाने आता बाईक आणल्या आहेत, ही एक बाईक, ही एक बाईक, आणि असं चाललं की नदीवर जायचं. आता नदीवर जायचं तर नदीला गेल्यावर मासे पकडा, खेकडे पकडा किंवा पोहायचं काहीतरी होईल. बघूया आता आजचा व्हिडिओ इथे सुरू करतो आणि व्हिडिओ पूर्ण बघायला विसरू नका आणि मजा घ्या मित्रांनो, मजा घ्या. मित्रांनो जवळजवळ दहा पंधरा मिनटं झाली. हे बायका कशा नसतात लग्नाला नटतात तसे नटतायत, अजून बाहेर नाही येत आहेत. ये ऋतिक, ऋतिक चल. संकासूर झाले संकासूर. एक गोमू बने, याला गोमू बनवायला पाहिजे गुरुला. पिकनिकला आलेत लोक.
इथून समुद्र ना ऋषी ह्याच्या पाठी
हम्म
त्यांना भारी आहे ना, डायरेक्ट बॅक साईड.
थांबले नाही दोघं तिथं थांबले. ते
वेडेश्वरला जायचं होतं आपण, म्हणून मच्छा खाल्लं.
पेट्रोल भरायचं आहे. चला पुढे. मित्रांनो आत्ता आम्ही निघालोय आर्यात आणि हे आहे जाता जाता लागलेलं लक्ष्मीनारायण मंदिर. कधी आलात गुहागरला तर या स्पॉटला सुद्धा व्हिजिट करा, खूप चांगलं मंदिर आहे आणि तुम्हाला सुद्धा खूप भारी वाटेल. आता मामा पुढे आहे, मामाच्या गाडीवर ऋतिक आहे, स्वरूप आहे आणि मामा स्वतः, आणि आम्ही तिघं बसलोय. आम्ही काय तुम्हाला दिसणार नाही, आम्ही बॅक टू कॅमेरा आहे, गप्पा मारतोय तुमच्याशी. गुहागरमधले काही जे स्पॉट आहे मी तुम्हाला ते आज दाखवणार आहे, जिथे तुम्ही येऊन एन्जॉय करू शकता, आनंद करू शकता.
आणि जर तुम्ही कधी राहायचा किंवा जेवायचा जर प्लॅन केलात गुहागरमध्ये येऊन तर हॉटेल सुग्रण आहे. तसं आहे बघा, इथे आहे हॉटेल अन्नपूर्णा. या हॉटेलला कधीतरी नक्की व्हिजिट करा. भारी हॉटेल आहे. समोर दिसत असेल तुम्हाला व्याडेश्वर देवाचं देवस्थान, म्हणजे शंकराचं देवस्थान आहे. बघा वरचा कळस दिसत असेल.
अरे तो कसा काय पकडतोय तो?
तर मित्रांनो फिरत फिरत आलोय बीच वर, गुहागरचा बीच. हा बघा माझ्या मागे हा आहे गुहागरचा एवढा भारी बीच. त्या साईडला आहे <laughs> त्या साईडला आहे गुहागरचा बीच, म्हणजे मार्केट वरून जो येतो तो. आणि हा या साईडचा आहे, वरच्या साईडचा. एवढी भरती आहे बघा, इथेच पाणी बघा इथे येते. खूप भारी वाटतंय, खूप भारी. समुद्राला उदाना आईलय.
आज चावायचे
तू टाक तिथं, देऊ नको त्यांना.
अंगठ्यात घाल.
ते बघ एकमेकावर चढतात.
हे बघ, दहीहंडी लावतात बघ.
हम्म, बाहेर यायला मारतात ते एकमेकाला, ते मारतायत ते बघ.
चल, वास आला.
तो मारतोय तो, तो त्याच्या अंगडा पकडला.
पत्रा टाक, झाकण टाक वर आणि ठेवा ठेव.
तर मित्रांनो आता गुरुची मजा बघा, हा खेकडा सोडणार आहे त्याच्या. आंगडे तोडलेत त्याचे.
अरे मी बघितलं नाही, पण अचानक बघितलं ना, मान अशी होती माझी, इथं काय दिसत नाही मला.
मान फिरली, मान फिरली त्याची, बघितली का?
मान हल्ली बघ त्याची आता. मान बरोबर हल्ली.
तर मित्रांनो हा आहे खेकडा, किती मोठा आहे बघा. असं याच्यात चार पाच आहेत. हे कर वर ऋतिक. आज बघूया आई काहीतरी बनवेल खेकड्याचं. आणि हे शेतातले खेकडे आहेत मित्रांनो, काल आणले होते.
एवढा पॅक काय तुला?
चराचे आंगडे तोडलेत म्हणून बिंदास पकडला. हे धर, याला धर,
सोड.
याला कुठे सोड. आई काढ, त्याला टाकायचंय.
दाखवतो.
लावून घे बस, नाही तर हा बघ बाहेर यायलाच बघतोय तो. बस पॅक. चला आता बघूया काय ठरतंय. घराची व्हिडिओ काढू. हा मामाचं घर आहे आमच्या. बघ ना घराची व्हिडिओ काढ बोलते.
काढायची खालचा खालचा
तर मित्रांनो हा आहे मामाचा किचन या साईडला.
दाखव.
बघा अशा प्रकारे किचन, इथे बाथरूम, हे आहे बेडरूम छोटासा आणि इथंच देवार आहे.
बाथरूम दाखव.
ही मागची पडवी छोटीशी बनवली मामाने मस्त आहे. इथं चूल आहे आणि छोटे सामान ठेवायला जागा आहे, ओपन आहे पडवी. वरती एक रूम आहे आणि हा हॉल आणि हे तिघ मित्र. इथं आमचा गणपती बसतो या साईडला. असं अंगण आहे. एकंदरीत मामाचे हे गुहागरमधलं छोटंसं घर, बाजूला नारळ, काहीतरी करतायत तिकडे मामी. आणि पाऊस भरलाय आज. पावसाने जराशी विश्रांती घेतली, नाही तर काल आमचा थोबाड पडला ना पावसाने. गुरुभाऊ कसं वाटतंय गावाला येऊन? हो गुरुभाऊ कसं वाटतंय?
मस्त वाटतंय माल.
मस्त. मान पण तुझ्या खेकड्याने त्या मान दुखवायची थांबवली असेल. हा काय वाटतं तुला, काय आहे तो?
ताकद आहे, ताकद आहे.
हा.